तर एक विशेष बातमी पाहूया. आमची भाषा मराठी असली तरी हिंदी आमची लाडकी बहीण आहे. आम्ही मीरा भाईंदर येथे हिंदीच बोलतो. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या वक्तव्यानं नवा वाद हा निर्माण झालाय. पाहूया राज्यात या वक्तव्यानंतर रंगलेल्या राजकारणावरील हा स्पेशल रिपोर्ट. गेल्या काही दिवसांपासून राज्यात चांगलाच भाषिक वाद निर्माण झालाय. परप्रांतीयांकडून मराठी भाषेला विरोध केला जात असताना आता थेट परप्रांतीयांचा मतदारसंघ असलेल्या भागात हिंदीच ही मराठीची बोलीभाषा असल्याचं वादग्रस्त वक्तव्य राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी केलंय. त्यामुळे एकच राजकीय गदारोळ हा उडालाय.
मराठी मेरी मौसी है और उत्तर प्रदेश मेरी माँ है, हिंदी मेरी माँ है. आजकल हम लोग ऐसे बोलते हैं कि मराठी मेरी मातृभूमि है, मेरी माँ है, मगर हिंदी हमारी लाडली बहन है, क्योंकि उस लाडली बहन की वजह से आज हम इतने देखो दो सौ सत्ताईस के और पे हम आगे आ गए और उनकी माध्यम से, क्योंकि मौसी का हाथ जो है लाडली बहन ने थोड़ा कम कर दिया है.
प्रताप सरनाईक यांच्या या वक्तव्यानंतर विरोधकांनी त्यांच्यावर जोरदार टीका करत हल्लाबोल चढवलाय. मराठी संदर्भातील हीच तुमची मुख्य भूमिका आहे का? भाजपाच्याच विचाराची भाषा सरनाईकांच्या तोंडी आहे. त्यांचा जो विचार आहे तोच भाजपाचा विचार आहे. हा अमित शहांचा विचार आहे आणि शहा जे बोलतात तेच हे लोक बोलतात, असा टोला लगावलाय ठाकरे गटाचे खासदार संजय राऊतांनी.
आणि आता हे लोक म्हणतात आम्हीच बाळासाहेब ठाकरेंचे वारसदार, बरं का, हेच म्हणतात आम्ही बाळासाहेब ठाकरेंचे वारसदार. त्यांचे जे कोणी नेते आहेत त्यांना विचारावं, हा जो विचार आणि भूमिका आहे मराठी संदर्भातली, हीच तुमची मुख्य भूमिका आहे का? ते जे विचार मांडतात हा भारतीय जनता पक्षाचा विचार आहे, हा अमित शहांचा विचार आहे. आणि मी वारंवार सांगतो, यांच्या पक्षाचे नेते अमित शहा आहेत किंवा यांच्या पक्षाचे प्रमुख अमित शहा आहेत, त्याच्यामुळे अमित शहांना जे बोलायचं आहे तेच हे बोलतात.
तर मतांच्या लाचारीसाठी मराठी गहाण ठेवणं मान्य नाही. सरनाईकांच्या वक्तव्यानंतर मनसेच्या यशवंत किल्लेदारांनी सरनाईकांना धारेवर धरलंय.
माझ्या राजाची, माझ्या राज्याची आणि माझ्या मुंबईची आणि माझ्या बापाची म्हणजे वाडवडिलांची भाषा ही मुंबई मराठी आहे आणि मुंबई देखील ही मराठी माणसांची मुंबई आहे. हे सगळं माहिती अस आहे की नाही ह्या प्रताप सरनाईकांना मला माहिती नाही. त्या त्याच अगोदर त्यांचे एक दुसरे मंत्री आहेत, ते देखील काहीतरी हिंदी भाषेला म, ब- काहीतरी म्हणे तिसरी भाषाचा दर्जा द्यायला हवा, हरकत काय वगैरे असं काही बर बरळले होते. तर मला अ, त्यांचे जे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांना सांगावं असं वाटतं की आपल्या मंत्र्यांना आवरा आवरा, कारण तुम्ही मतांच्या लाचारीसाठी मराठी आणि मुंबई जर घाण ठेवणार असाल ते आम्हाला मान्य नाही.
हिंदी समुदाय समोर असल्यानं सरनाईक असं बोलले असतील अशी काहीशी सावध प्रतिक्रिया महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळेंनी दिली आहे.
प्रताप सरनाईकही मराठी दिवसभर बोलतात.
त्यांचाही पूर्ण पिंड मराठी आहे. आता त्या ठिकाणी जो वर्ग बसलेला आहे त्या वर्गासमोर ते हिंदी वर्ग बसला बसला असल्यामुळे ते हिंदीत बोलले असतील. मला असं वाटतं की हिंदी ही खऱ्या अर्थाने ज्या ठिकाणी हिंदी वर्ग बसला असतो त्या ठिकाणी हिंदी बोलतात. मराठी तर या महाराष्ट्रातल्या मराठी भाषेला अभिजात दर्जा आपण आपल्या महायुती सरकारने आणि एन डी ए सरकारने माननीय मोदीजींनी दिला आहे. त्यामुळं या वक्तृत्वाचं मराठीच्या विरुद्ध आम्ही आहोत किंवा मराठीच्या विरुद्ध प्रताप सरनाईक आहे असं मानण्याचं काही कारण नाही आहे.
राज्यकर्ते आणि विरोधक यांच्यातील मराठी भाषेच्या रंगलेल्या या वादावरून एक प्रश्न मात्र पडतोय की राज्यात या प्रश्नांपेक्षा जनतेचे इतरही खूप प्रश्न आहेत, मात्र त्यावर पोटतिडकीनं बोललं जात नाही आणि शिळ्या कडीलाच ऊत दिला जातोय म्हटल्यास वावगं ठरणार नाही. Bureau report, Jai Maharashtra News, Mumbai.